हिंदू संस्कृतीतील आषाढी अमावस्या म्हणजेच दीप अमावस्या हा एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. श्रावण महिन्याच्या स्वागतासाठी आणि घरातील अंधकार नष्ट करण्यासाठी दिव्यांचे पूजन करण्याची परंपरा या दिवशी पाळली जाते. यंदाची दीप अमावस्या गुरुवार चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी घरातील सर्व दिवे, पणत्या, समया आणि निरांजन यांची स्वच्छता करून त्यांचे विधिवत पूजन केले जाते. दिवा म्हणजे प्रकाश, शुद्धता आणि आत्मिक ऊर्जा यांचं प्रतीक. दीप अमावस्येच्या दिवशी दीपपूजन करून जीवनातील अज्ञान, संकटे आणि नकारात्मक शक्ती दूर करण्याचा संकल्प केला जातो. दिव्याच्या उजेडामुळे सकारात्मकता वाढते, घरात शांतता आणि समृद्धी येते अशी श्रद्धा आहे. तसेच याच दिवशी पितृतर्पण करण्याची परंपराही काही ठिकाणी पाळली जाते, जेणेकरून पूर्वजांचा आशीर्वाद लाभावा. शुभमुहूर्त, पूजाविधी आणि नैवेद्य. दीप अमावस्या तिथी सुरू चोवीस जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार सकाळी सात वाजून अठ्ठावीस तिथी समाप्त पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवार सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी. अमृतकाळ चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजून तीस मिनिटां मिनिट ते तीन वाजेपर्यंत. या दिवशी घर स्वच्छ करून तुळशीपुढे, देवघरात व प्रवेशा प्रवेशद्वाराजवळ मातीचे किंवा धातूचे दिवे तूप किंवा तेल घालून प्रज्वलित करावे. गोड नैवेद्य, कणकेचे किंवा बाजरीचे दिवे, पिठलं भात, गोड पिठाचे पदार्थ अर्पण करून चतुर्मासातील कथा वाचन आणि शुभमंत्राचे पठण करावे. पूजेनंतर दीपज्योती नमोस्तुते सारख्या प्रार्थना म्हणाव्यात. दीप अमावस्येशी निगडित एक जुनी कथा सांगितली जाते. एका राणीने दिव्याची पूजा बंद केल्यामुळे तिच्यावर खोटे आरोप झाले. पण दिव्यांच्या कृपेने तिची निर्दोषता सिद्ध झाली आणि तिचा सन्मान पुन्हा बहाल झाला. या कथेतून दीपपूजनामुळे संकटापासून सुटका होते हा संदेश मिळतो. म्हणूनच ही परंपरा श्रद्धेने आजही जपली जाते. अलीकडे काहीजण दीप अमावस्येला गटारी अमावस्या म्हणत मांसाहार, मद्यपान आणि पार्टी करतात. पण ही मूर पूर्णपणे चुकीची समजूत आहे. गटारी म्हणजे कष्टहारी. आषाढात कष्ट केलेल्या शेतकऱ्यांचा विश्रांतीचा दिवस.
दीपपूजनाच्या निमित्ताने पावसाळ्यातील अंधकार दूर करून श्रा श्रावणाचं स्वागत केलं जातं. त्यामुळे धार्मिक शुद्धतेचा आणि आध्यात्मिक जागृतीचा हा दिवस आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.